नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. यवतमाळमध्ये पालकमंत्री नामदार संजय राठोडांनी केले ध्वजारोहण, उपस्थितांशी साधला संवाद. सविस्तर वृत्त. आज भारतीय प्रजासत्ताकाचा 75वा वर्धापन दिन, अर्थातच 76वा प्रजासत्ताक दिन आज संपूर्ण भारतात अत्यंत हर्षोल्लासात साजरा केला जात आहे. यवतमाळ येथे समता मैदानावर राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी ध्वजारोहण केले. राष्ट्रगीतानंतर पालकमंत्र्यांनी पोलीस पथक पुरुष, पोलीस पथक महिला, गृहरक्षक दल पुरुष, गृहरक्षक दल महिला, शाळा महाविद्यालयाचे NCC पथकाची पाहणी केली. सर्व पथकांकडून मानवंदना देऊन पथसंचलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. ध्वजारोहण कार्यक्रमाला यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया, यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाला उपस्थितांशी नामदार संजय राठोडांनी संवाद साधला. 76व्या प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण यवतमाळ येथे पालकमंत्री नामदार संजय राठोडांच्या हस्ते अत्यंत थाटात आणि उल्हासात पार पडले.